आज दिनांक वीस जानेवारी रोजी पाचोरा शहराजवळील भडगाव रोडवरील निर्मल सीड्स कंपनी समोर पहाटे तीन वाजेच्या सुमारास दुचाकीस अज्ञात वाहनाची धडक. या भीषण अपघातात मामा भाचा अशा दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास भडगावकडून चाळीसगावकडील चंडिकावाडी तांडा या गावाच्या दिशेने जाणाऱ्या दुचाकीस भडगाव रोडवरील निर्मल सीड्स कंपनी समोर अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने या धडकेत दुचाकीवरील ज्ञानेश्वर राठोड वय छत्तीस व संकेत राठोड वय एकोणावीस, दोघेही राहणार चंडिकावाडी तांडा, तालुका चाळीसगाव, या दोघेही मामा भाच्याचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास आणला असता डॉक्टरांनी तपासून दोघांना मृत घोषित केले. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय दिनेश भदाने हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.